नमस्कार, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे महाराष्ट्रातील अस्सल झणझणीत अशी मासवडी. चला तर आपण साहित्य पाहूया. मासवडी तयार करताना आपल्याला बेसन बनवायचं असतं, सारण बनवायचं असतं आणि रस्सा बनवायचा असतो. तर आपण हे सारणाचं साहित्य सुरुवातीला पाहूयात. त्यामध्ये घेतलेलं आहे 1 वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, 1 चमचा हे पहा खसखस घेतलेली आहे, तीळ 3 चमचे आहेत, लसणाच्या 8-10 पाकळ्या आणि कांदा 1 वाटी उभा चिरून घेतलेला आहे आणि शेंगदाणे 2-3 चमचे आहेत. तुम्ही कमी जास्त प्रमाणात हे करू शकता. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्त्याची 7-8 पानं घेतलेली आहेत. त्यानंतर हळद, तिखट आणि झणझणीत काळा मसाला, हा महाराष्ट्रीयन पद्धतीचा मसाला आहे, आणि मीठ हे पण आपण घेतलेलं आहे. चला आपण कृतीला सुरुवात करूया. आपण हे पॅन ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आता हे 5 मिनिट भाजलेले आहेत. यामध्येच आपल्याला तीळ टाकून घ्यायचे. मासवडी म्हणलं की त्याला खूप सगळं साहित्य आपण एक जमा करून आपण हे छानपैकी मासवडी बनवू शकतो. कोणी पाहुणे आले की आपल्याला हा पदार्थ केला तर पाहुणेही खुश होतात आणि चव पण वाढते. हे बघा, तीळ भाजलेले आहेत, शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. आता आपण यामध्ये खोबरं टाकून घेऊयात. हे खोबरं डेसिकेटेड न घेता आपलं घरचं जे खोबरं आहे ते किसून घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये स्निग्धता असते आणि डेसिकेटेडमध्ये त्याचं तेल काढून घेतलेलं असतं, त्यामुळं हेच खोबरं वापरायचं. हे तांबूलसर रंगावर असं आपल्याला भाजून घ्यायचे. 2 मिनटं हे परतलं की आपण याच्यामध्ये खसखस टाकून घेणार आहोत. हे पहा, आता हे गुलाबी रंगावर सगळं भाजून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण खसखस टाकून घेऊ. खसखसला जास्त वेळ लागत नाही, टाकलं आणि एकच मिनिटामध्ये आपण हलवून गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे मिश्रण थंड करायला ठेवणार आहोत. हे बघा, लगेच हे कलर बदलतो आणि हे भाजलेलं आहे.
याच्यामध्ये अगदी अर्धा चमचाच तेल टाकायचं आहे आणि आपण कांदा टाकून परतून घेणार आहोत. अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला हा कांदा करायचा आहे. त्याचा कच्चापणा गेला पाहिजे, त्यामुळे चव पण छान येते. असं गुलाबी रंगावर आपण कांदा परतून घेणार आहोत. आता कांद्याचा कलर हे बघा चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण कढीपत्त्याची 5-6 पानं टाकून घेऊ, कारण त्याचा हा वास पूर्ण वडीच्या आतून सारणाला लागून राहतो. बघा कढीपत्त्याची पानं असेच टाकून घ्यायची आणि यामध्ये आपण लसणाच्या 7-8-10 पाकळ्या टाकून घेणार आहोत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि थंड झाल्यानंतर सर्व मिश्रण वाटून घेणार आहोत. लसण जास्त वेळ परतायचा नाही, कारण त्याचा वास आला पाहिजे छान. चला आपण बंद करूयात गॅस. आता आपण हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. खोबरं हे जे सगळं साहित्य आपण भाजून घेतलेलं होतं ते आपण मिक्सरवर काढलेलं आहे आणि कांदा लसणामुळं असं ओलसर झालेलं आहे हे, कारण आपण जे पिठल्याची वडी करणार आहेत त्याला हे चिटकून राहतं. त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकलेलं नाही, कांद्यामुळेच ते ओलसरपणा आलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. याच्यामध्ये हळद, हे बघा हे लाल तिखट, थोडंसं लाल तिखट टाकायचे 1 चमचा. आणि हे काळा मसाला जो आहे झणझणीत असा महाराष्ट्रीयन, मी आत्ता कालच मसाला केलेला आहे. हा काळा मसाला एकदम वास घरभर पसरलेला आहे. असं आपण हे 2 चमचे टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये तिखट, मीठ, काळा मसाला असं आपण टाकून घेतलेलं आहे साहित्य. यामध्ये आपल्याला धना पावडर हे पण 1 चमचा टाकून घ्यायचे आणि हे मिश्रण आपण सगळं हातानेच असं मिक्स करायचं. हे आपलं सारणाचं साहित्य तयार झालेलं आहे. एकजीव असं सगळं आपण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण बेसन करून घेणार आहोत. तर यामध्ये आपण 2 वाट्या हे बेसन घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपण 5 हिरव्या मिरच्या, लसणाच्या 5-6 पाकळ्या, अद्रकचा छोटासा तुकडा, ओवा आणि जिरे याचं हे वाटण करून घेतलेलं आहे. आपण हे 2 वाट्या बेसन घेतल्यामुळं आपण 2.5 वाटी हे पाणी घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये हे मिक्स करणार आहोत. तर ज्या वाटीनं घेतलं आहे त्याच वाटीनं मी हे पाणी घालणार आहे. 1 वाटी, अगदी परफेक्ट प्रमाणात हे तयार होती बा. हे बघा, अडीच वाटी पाणी घेतलं, याच्यामध्ये बेसन टाकून मी मिक्स करून घेणार आहे. 2 वाटी बेसन आणि अडीच वाटी पाणी यामध्ये बघा या प्रमाणात मिश्रण असं झालेलं आहे. मी याच्या सहाय्याने एकसारखं करून घेतलेलं आहे, याच्यात अजिबात घुटळी नाही आहे. आता आपण बेसन तयार करून घेऊ. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आपण 4 चम्मच हे तेल टाकून घेणार आहोत. आपल्याला बेसन तयार करून घ्यायचे. आता चम्मच लहान मोठे असू शकतात, तुम्ही तुमच्या पद्धतीने थोडंसं कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी अशी तडतडली की आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेणार आहोत आणि जे हिरवी मिरची वगैरे असं आपण वाटण केलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेणार. कारण आपण हिरवी मिरची ही कच्चीच घेतलेली होती. आता याच्यामध्ये आपण हे फ्राय करून घेणार आहोत. लसण, हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर त्याचे वाटण तयार केलेलं आहे. जिरे आणि ओवा पण आहे. बेसनमध्ये ओवा टाकणं हे आवश्यक आहे, कारण पोटासाठी ओवा हा चांगला असतो, त्यामुळे ह्याच्यात ओवा टाकून घेतलेला आहे. वाटतानाच मी ओवा टाकलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. आता यामध्ये आपण जे बेसनाचं मिश्रण केलेलं आहे ते आपण याच्यात टाकून घेणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत. हळद करपू नये, लगेच आपण याच्यामध्ये पीठ टाकून घेणार आहोत. आपल्याला सतत हलवत राहायचे, कारण गुठळे होऊ नये आणि पीठ लगेच शिजत येतं, त्यामुळे याला काही जास्त वेळ लागत नाही. यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. बेसनाला लागेल एवढं आपण मीठ टाकून घेणार आहोत. आता पहा हे कसं शिजत येत आहे. सतत ढवळत राहायचे आणि आपण हे बेसन शिजवून घेणार आहोत. 8-10 मिनटं मी कमी गॅसवर असं हे आपले बेसन शिजवून घेतलेलं आहे. आता हे बेसन शिजलेलं आहे, कारण याला झाकण ठेवून मी सतत हलवत हलवत असं 8-10 मिनटं शिजवलेलं आहे. हे बघा, हे आता शिजलेलं आहे. आता आपण याची वडी पाडून घेऊयात.
हे बघा, पोळी बटावर असा कॉटनचा कपडा मी घेतलेला आहे. हा रुमालच आहे, तुम्ही कॉटनचा कुठलाही कपडा घेऊ शकता. यावरती आपण असं पाणी लावून घेणार आहोत. यावरती आपण आता हे बेसन टाकणार आहोत. इतर बेसन मी गॅसवरच ठेवलेलं आहे. आपल्याला जेवढं करायचं आहे तेवढंच फक्त मी काढलेलं आहे. आता या पद्धतीने आपण काढून घेणार आहोत आणि असं आपल्याला हातानं पसरून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्याचं हात घ्यायचा आहे, पातळसर असं. तुमच्या हाताला चटके बसत असतील तर तुम्ही प्लास्टिक पेपर ठेवूनही ह्याला करू शकता, पण जी पारंपरिक पद्धत आहे त्यामध्ये असं हातानेच करायचं आहे. आपल्याला किती पातळ किती जाड, हे बघा, जास्त जाड पण ठेवायचं नाही, जास्त पातळही करायचं नाही. आता या पद्धतीचं बघा किती पिवळं छान धमक मस्त झालेलं आहे. आता यावरती आपण हे सारण टाकून घेणार आहोत. हे ओलसर असं झालेले सारण हे सगळीकडं आता आपण पसरून घेणार आहोत. थोडा खमंग वास सुटलेला आहे, आत्ताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. हे बघा, हे असं सगळं आपल्याला सगळीकडं पसरून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला ह्या कपड्याच्या साहाय्याने वडी पाडून घ्यायची. शेवटपर्यंत असं आपण पसरून घेऊयात. आता आपण हा कपडा लगेच इथं मुडपणार आहोत. असा मुडपून त्या कपड्यासहितच पुन्हा आपण दुसरा एक लेअर करणार आहोत. फक्त कपडा सोडून घ्यायचा आहे पुन्हा असा, आणि लास्टला तिसऱ्या याला आपण हे राहिलं, तिसऱ्या याला आपण असं करणार आहोत. आणि लगेच आपण हे असा आकार देणार आहोत, खाली पसरट आणि वर टोकाचा असा हे आकार आपण देणार आहोत. कारण गरम असतानाच हे केलं तर हे चिटकून बसतं सर्व साहित्य, नाहीतर मग अलग अलग होतं. आता हे थोडासा आपण कपडा सोडून घ्यायचा आहे.
हे माशाचा आकार असं करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या पद्धतीचं असं हे झालेलं आहे. चला, आपण अशाच पद्धतीचे 2-3 करून घेऊयात. आपल्याला रस्सा बनवायचा आहे. रस्स्यासाठी लागणारं साहित्य: 8-10 लसणाच्या पाकळ्या, 1 मोठा चमचा हरभऱ्याची डाळ, अर्धा चमचा जिरे, 5-6 लवंग, 5-6 मिरे, कढीपत्त्याची पानं, कांदा, हे पाऊण वाटी कांदा घेतलेला आहे चिरून उभा, पाऊण वाटीच आपल्याला खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे धने एवढं घेतलेलं आहे. नंतर त्यानंतर आपल्याला हळद, तिखट हे लागणार आहे. चला आपण कृती बघूया. आता आपण सुरुवातीला हरभऱ्याची डाळ ही भाजून घेऊयात. हरभऱ्याच्या डाळीमुळं हा जो रस्सा आहे तो दाटसर होतो, अगदी पातळ राहत नाही. हरभऱ्याची डाळ त्यामुळं आपल्याला घालायची आहे. आणि आपण आता जे बेसन केलं तर बेसन केल्यानंतर जे राहिलेलं कढईला मिश्रण असतं ते सुद्धा आपण खरवडून काढून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याच्यासोबत घालून आपण तेही वाटू शकतो. हे बघा, तांबूलसर रंगावर अशी डाळ झाली. याच्यामध्येच मी आता धने टाकणार आहे, म्हणजे त्याच्यासोबतच हे भाजलं जातं. हे बघा धने. अगदी फुल गॅस करायचा नाही, कारण मग वरून भाजल्या जातं आणि मध्ये कच्चंच राहतं. त्यामुळं आपल्याला मध्यम गॅसवरच हे सगळं भाजून घ्यायचं आहे. बघा, आता हे भाजलेलं आहे हरभऱ्याची डाळ आणि धने. यामध्येच आपण जिरे, मिरे आणि लवंग हे पण टाकून घेणार आहोत. हेही भाजलं जातं. हे थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला याच्यामध्येच खोबरं पण टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे सगळं मिश्रण आपण 5 मिनटं गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघा, हे मिश्रण आता लालसर झालेलं आहे. हे बघा, वास पण खूप छान येत आहे. खोबरं, धने, जिरे सगळ्यांचा वास येत आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि यामध्येच आपण कांदा, लसण हे पण भाजून घेऊ. मी कांदा हा टाकून घेतलेला आहे. याच्यामध्ये तेल टाकलेलं नाही आहे, कारण आपण फोडणी करताना आणखीन तेल टाकणारच आहोत. कांदा आणि कांदा होत आला की मग त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकून गॅस बंद करायचा.
आता ह्याला मी 2 मिनटं परतून घेते आणि काढून ना वाटून घेते. तेल न टाकता मी कांदा हा लालसर परतून घेतलेला आहे, हा परतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि कढीपत्ते टाकायचे आहेत. आणि आता गॅस बंद करून टाकायचा आहे आणि हे पुन्हा थंड करायला ठेवायचं आहे, कारण थोडंसं जरी लसण परतला तरी आपल्याला फोडणीत हे सगळं मिश्रण परतून घ्यायचंच आहे. यामध्ये हे बघा, कांदा भाजलेला आणि लसण हे सगळं मिश्रण एकत्र टाकलेलं आहे. आता यामध्ये मी 2 चमचे तिखट टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि हे मीठ टाकणार आहोत. लगेच आपण हे मिक्सर वाटण थोडंसं पाणी टाकून वाटण वाटून घेणार आहोत. चला आपण वाटून घेऊ. हे 5 चमचे मी तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहोत. तेल तापलेले आहे, आता याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत आपण. यामध्ये लगेच आपण जिरेही टाकून घेणार आहोत. याच्यामध्ये असं करत आपण हे परतून घेणार आहोत. त्याला असं छान असं परतून घेणार आहोत. ही महाराष्ट्राची पारंपरिक अशी रेसिपी आहे. हा पदार्थ आवर्जून खाल्ला जातो आणि तुम्ही पण नक्की करून बघा. हे बघा, वास इतका छान सुटला आहे. अगदी भाकरी, कांदा, लिंबू आणि ही भाजी मन तृप्त करते. तुम्ही नक्की एकदा करून बघा. हे बघा, हे बघा, 4-5 मिनटं हे परतून घेतलेलं आहे. मसाला एकत्र येत आहे, असा चिटकून राहत नाही, म्हणजे हा मसाला झाला आहे तयार. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी सोडायचं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. आता आपण पाहणार आहोत आधी किती घट्ट होत होतं, त्यानंतर आणखीन पाण्याचं प्रमाण वाढवणार आहोत.
आपोआप ह्याला तरी सुटती. गरम पाणी घातल्यामुळं याचा कलर तशाला तसा राहतो. झणझणीत अशी ही रसा तयार झालेला आहे बघा. थोडंसं आणखी मी पाणी टाकणार आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी होतं ते पाणी मी टाकून घेते. तेव्हा बऱ्यापैकी दाटसर अशी आहे. आता कमी गॅसवरती आपण 5 मिनटं त्याला चांगली उकळ काढून घेऊया, उघडच असताना, कारण ह्याला पूर्ण असं तेल सुटतं. तर मी शिजवून घेते आता, नंतर दाखवते. हे बघा तरी किती छान आलेली आहे, सगळीकडून अशी तरी आलेली आहे. आता हे आपले मिश्रण होते तोपर्यंत आपण वडी कट करून घेऊयात. आपण वडी कट करून घेऊयात. हे बघा या पद्धतीची आपण हे वडी कट करणार आहोत. अगदी मध्यम साईजची आपल्याला वडी कट करायची. जर आपण बारीक केली तर तुटून जाईल. मध्यमच अशा आपण ह्या वड्या कट करणार आहोत. किती छान अशा वड्या कट व्हायलेत. तुम्ही अशाच प्रकारचा ह्या वड्या करा. हे बघा तुम्हाला दाखवते. या पद्धतीचं असे हे मासवडी तयार झालेली आहे. बघा 2-3 लेयर आलेले आहेत. आता मी सर्व करून दाखवते. हे बघा मासवडी तयार आहे. बघा किती छान पद्धतीने ही तयार झालेली आहे. आणि हे बघा वडी मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा या पद्धतीने 2-3 लेयर असे मिश्रण आलेले आहे. या पद्धतीच्याच तुम्ही पण वड्या बनवा. रस्सा बघा किती तर्रेदार असा रस्सा झालेला आहे. तर तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.